मोखाडा पोलीस ठाण्यात पत्र देऊन के ए ग्रुपच्या माध्यमातून जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला आहे महाराष्ट्र राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री व आदिवासी समाजाचे नेते नरहरी झिरवाळ साहेब यांच्याबद्दल सचिन भैया पवार यांनी अपशब्द व अवमानकारक वक्तव्य केली आहेत या वक्तव्यामुळे आदिवासी समाजाच्या भावना दुखावल्या असून अनुसूचित जमाती व इतर अत्याचार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकोणनव्वद संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे या पार्श्वभूमीवर क्रांतिकारी आदिवासी युवा फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवारी यांच्या आदेशानुसार मोखाडा पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यात आले यावेळी के ए ग्रुप मोखाडा तालुका अध्यक्ष प्रशांत सालकर यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका कार्याध्यक्ष महेंद्र राबडे सचिन बुधर विवेक जाधव नरेंद्र शिंदे गुरुनाथ दहावाड दर्शन माढे करण हाडळ सूरज मोकाशी यांच्यासह सर्व ग्रुप कार्यकर्ते उपस्थित होते प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे मोखाडा पालघर ताज्या व महत्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोर वर जा करा व या दहाच्या जीवनात अपडेट राहा